हॅलो फ्रेंड्स, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जो महत्त्वपूर्ण टॉपिक आहे Railway engineering यावर आधारित प्रश्न बघणार आहोत. प्रश्न आणि उत्तर मी तुम्हाला लगेचच सांगेल, जेणेकरून कमी वेळात जास्त प्रश्नांचा सराव करता येईल. तर व्हिडिओला सुरुवात करायचा आहे. व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये पहिली रेल डॅडॅश साली धावली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक डी, 1853मध्ये भारतामध्ये पहिली रेल्वे धावली आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 2, भारतामध्ये पहिली रेल्वे डॅडॅश दरम्यान धावली. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक बी, मुंबई ते ठाणे दरम्यान भारतामध्ये पहिली रेल्वे धावली आहे. नेक्स्ट, भारतीय रेल्वेचे विभाजन डॅडॅश झोनमध्ये केले. तर लक्षात घ्या, भारतीय रेल्वेचे जे विभाजन आहे ते 16 झोनमध्ये करण्यात आले आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 4, भारतातील रेल्वे सिस्टीम ही आशिया खंडातील सर्वात मोठी सिस्टीम आहे. तर लक्षात घ्या, हे जे विधान आहे ते अगदी बरोबर आहे. तर भारताची जी रेल्वे सिस्टीम आहे ती आशिया खंडातील सर्वात मोठी सिस्टीम आहे. नेक्स्ट, रेलच्या सर्वात वरच्या भागातील आतील पृष्ठभागातील अंतरास ट्रॅकचा डॅडॅश असे म्हणतात. तर त्याला विद्यार्थी मित्रांनो गेज असे म्हटले जाते. तसेच लक्षात घ्या, आपणाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता जर Question Bank पाहिजे असेल तर आपल्याकडे 1500+ प्रश्न उपलब्ध आहेत. यामध्ये तुम्हाला जे टॉपिक आपल्या स्क्रीनवर आहेत ते सर्व टॉपिक भेटणार आहेत. भाषा जी आहे ती मराठी प्लस इंग्रजी आहेत. प्राईज आहे 249. परचेस करण्यासाठी 9356256034 यावर व्हॉट्सॲप करा. त्याच पद्धतीने लक्षात घ्या की आपणाकडे इंग्लिशमध्ये देखील Question Bank आहे. यामध्ये 8000+ प्रश्न तुम्हाला भेटणार आहेत. प्राईज आहे 399. त्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 6, भारतामध्ये रेल्वेच्या बांधकामासाठी डॅडॅश गेज हे स्टँडर्ड गेज म्हणून स्वीकारण्यात आले. राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 1.676 मीटर हे जे गेज आहे ते स्टँडर्ड गेज म्हणून स्वीकारण्यात आले. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 7, ब्रॉड गेज हे डॅडॅश रुंद असते. तर लक्षात घ्या, ब्रॉड गेज हे 1.676 मीटर इतके रुंद असते. नेक्स्ट, महत्त्वाची शहरे व जास्त गर्दीच्या मार्गांसाठी वापरण्यात येणारा गेजचा प्रकार कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक ए, ब्रॉड गेज हा महत्त्वाची शहरे व जास्त गर्दीच्या मार्गासाठी वापरण्यात येतो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 9, अविकसित भागासाठी वापरण्यात येणाऱ्या गेजचा प्रकार कोणता? तर तो आहे ऑप्शन क्रमांक बी, मीटर गेज हा अविकसित भागासाठी वापरण्यात येणाऱ्या गेजचा प्रकार आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 10, डोंगराळ व कमी लोकवस्तीच्या भागासाठी नॅरो गेज वापरतात. तर हे जे विधान आहे ते विद्यार्थी मित्रांनो अगदी बरोबर आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 11, जो नॅरो गेज असतो त्याची रुंदी विद्यार्थी मित्रांनो किती असते? Sorry, the width of narrow gauge is same as that of metre gauge. तर हे जे विधान आहे ते चुकीचं आहे. म्हणजेच काय, नॅरो गेज आणि मीटर गेज यांची जी रुंदी असते ती सारखी नसते. नेक्स्ट, भारतामध्ये ब्रॉड गेजवरील रेल्वेचे स्पीड डॅडॅश मर्यादित ठेवले जाते. तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक सी, 96 ते 120 किलोमीटर पर हवर इतके मर्यादित ठेवले जाते. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 13, भारतामध्ये मीटर गेजवरील रेल्वेचे स्पीड डॅडॅश मर्यादित ठेवले जाते. तर मीटर गेजवर जो स्पीड असतो तो असतो 80 किलोमीटर पर हवर इतका मर्यादित ठेवला जातो. नेक्स्ट आहे क्वेश्चन क्रमांक 14, गेज रुंद असल्यास रेल्वेचे स्पीड जास्त असेल. तर हे जे विधान आहे ते विद्यार्थी मित्रांनो चुकीचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 15, मीटर गेजकरिता 49.8 ते 52.3 kg पर मीटरचा रेल सेक्शन वापरला जातो. तर हे जे विधान आहे ते अगदी बरोबर आहे. मीटर गेजकरिता 49.8 ते 52.3 kg पर मीटरचा रेल सेक्शन वापरला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 16, रेल सेक्शन यानुसार ओळखला जातो. तर लक्षात घ्या, रेल जो सेक्शन आहे तो वेट पर मीटर लेंथनुसार ओळखला जातो. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 17, रेल सेक्शनमध्ये सर्वात मोठे माप डॅडॅश असते. तर योग्य उत्तर आहे the largest dimension of rail section is height. म्हणजेच रेल सेक्शनमध्ये सर्वात मोठे माप हे उंची असते. नेक्स्ट, भारतीय रेल्वेमध्ये मीटर गेज ट्रॅकसाठी रेलची स्टँडर्डची लांबी डॅडॅश असते. तर जी स्टँडर्ड लेंथ असते मीटर गेजमध्ये ती आहे 12.8 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 19, भारतीय रेल्वेमध्ये ब्रॉडगेज ट्रॅकसाठीच्या रेलची स्टँडर्ड लांबी किती आहे? तर लक्षात घ्या, ब्रॉडगेजसाठी ती असते ऑप्शन क्रमांक सी 11.89 मीटर. नेक्स्ट क्वेश्चन क्रमांक 20, डॅडॅश गेजची निवड यावर अवलंबून असते. तर लक्षात घ्या, गेजची जी निवड असते ती volume and nature of traffic, speed of train तसेच फिजिकल फीचर ऑफ कंट्री यावर आधारित असते. त्यामुळे ऑप्शन क्रमांक D all of the above right answer आहे. तसेच आपणाला स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक याकरिता सराव प्रश्नपत्रिका पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत. यामध्ये 110 सराव प्रश्नपत्रिका भेटतील. एकूण 3800+ प्रश्न आहेत. प्राईज आहे ₹199. परचेस करण्यासाठी आपण 9356256034 यावर व्हॉट्सअप करा.
त्याच पद्धतीने चालू घडामोडी प्रश्नसंच देखील आहेत. जून 2022 ते नोव्हेंबर 2023पर्यंतचे 3000+ प्रश्न आहेत. मल्टिपल चॉईस परचेस करू शकता. त्यासोबत स्पेशल GK प्रश्न देखील आहेत. प्राईज आहे 99. यामध्ये तुम्हाला 4200+ मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. तसेच ॲप्टिट्यूडची देखील Question Bank आहे. डिटेल आपल्या स्क्रीनवर आहेत. प्राईज आहे 129. इंग्लिशची देखील Question Bank आहे. प्राईज आहे 129. मराठी व्याकरणाची Question Bank आहे. यामध्ये topic wise question, online test हे तुम्हाला भेटेल. तसेच लक्षात घ्या, आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे डेली करंट अफेअर्स, त्याला देखील जॉईन करून घ्या, ज्यावर आपण चालू घडामोडींचा सराव करत असतो. आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.